नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत नवोदय ही जी एक्झाम आहे त्या एक्झाममध्ये अंकगणित या विषयावरती नेमके कसे प्रकारचे प्रश्न असतात किंवा अंकगणिताचा अभ्यास कसा करायचा, अंकगणित हा जो विषय आहे त्या विषयाला किती महत्त्व आहे किंवा कशा प्रकारचे क्वेश्चन असतात, ह्या सगळ्या गोष्टींची डिटेल माहिती आपण आजच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. नवोदय एक्झाम म्हणलं की जे आपले विद्यार्थी मित्र असतात पाचवीला ते सगळे एक्झाम हे देऊ शकतात, बरोबर? का बरं की ज्यांना सहावीपासून नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश मिळवायचा असेल त्यांना ही एक्झाम पाचवीला देणं कंपल्सरी आहे, किंवा म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना सहावीला नवोदयला जायचं आहे ते विद्यार्थी ही एक्झाम देतात. सगळ्यांना ही गोष्ट माहीत आहे. त्याचा फायदा मित्रांनो सांगण्याची वेगळी गरज नाही आहे तुम्हाला. तुमचं सर्व शिक्षण सहावी ते बारावीपर्यंत फ्रीमध्ये मोफत होतं आणि हे सुद्धा तुमचं एकदम हाय लेवलला म्हणजे म्हणजे मला म्हणायचं की तुमचा ह्याचा सगळा सिलेबस असतो तो C B S E pattern असतो मॅडम मित्रांनो. म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या मुलांबरोबर तुमची कॉम्पिटिशन असते किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या मुलाबरोबर तुम्ही इंटरॅक्ट होतात, म्हणजे ह्याच्या सारे खूप सारे फायदे आहेत. आणि सगळ्यात विशेषतः आपल्या ज्या ग्रामीण भागातील विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्यांना ह्या एक्झाम देण्यासाठी किंवा हे एक्झाम दिल्यानंतर जेवढ्या जागा असतील त्याच्यामध्ये पंच्याहत्तर टक्के कोटा किंवा पंच्याहत्तर टक्के आरक्षण ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आहे, उरलेलं पंचवीस टक्के आरक्षण हे शहरी मुलांना आहे. म्हणजे याचा अर्थ समजा एखादा आपण जिल्हा घेतला, सपोज आपण पुणे जिल्हा घेतला तर पुणे जिल्ह्यातले जेवढे खेडे आहेत किंवा व्हिलेज आहेत तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये मित्रांनो एक नवोदयचं सेंटर असतं किंवा नवोदयचं विद्यालय असते प्रत्येक जिल्ह्यामध्ये. तर त्या जिल्ह्यामध्ये शहरी भागातल्या मुलांना पंचवीस टक्के तिथं सीट आरक्षित असतात आणि पंच्याहत्तर टक्के सीट्स कुठं आरक्षित असतात ते असतात आपल्या खेडेगावातल्या विद्यार्थ्यांसाठी. त्यामुळं खूप चांगला फायदा होतो याचा. ज्यांनी अभ्यास केला आहे किंवा ज्यांना म्हणजे ह्याचे कोणी रिलेटिव्ह असेल, कोणी मित्र असेल, कोणी मैत्रिणी, कोणी भाऊ बहीण, त्यांना ह्याचे फायदे सगळे सांगण्याची वेगळी गरजच नाही आहे. ठीक आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे ह्या एक्झाममध्ये अंकगणित आणि बुद्धिमत्ता हे असे म्हणजे मॅथ्सला जास्त इम्पॉर्टंट दिले त्यांनी. तर आपण आजच्या लेक्चरमध्ये मॅथ्स या घटकावरती कसे प्रश्न असतात, त्याच्यामध्ये काय काय सिलेबस आहे, कोणते पुस्तक रेफर केले पाहिजे, इन डिटेल ह्या सगळ्या गोष्टी बघणार आहोत. तर मित्रांनो सुरू करूया. पहिलं नवोदय प्रवेश परीक्षा अंकगणित अभ्यासक्रम आणि विश्लेषण. अभ्यासक्रम काय आहे आणि त्याचं विश्लेषण आपण आज बघणार आहोत. बघा, जे एन व्ही सी टी म्हणजे काय मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय एक्झाम. ठीक आहे. ही मित्रांनो एक्झाम असती सहावीची प्रवेश परीक्षा, म्हणजे सहावीमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी मार्गदर्शक सादरीकरण. म्हणजे सहावीमध्ये तुम्हाला परी पे म्हणजे पाचवीला असताना तुम्ही एक्झाम द्यायची आणि सहावीपासून पुढं शिक्षण तुमचं बारावीपर्यंत मोफत त्या शाळेमध्ये जवाहर नवोदय विद्यालयामध्ये होणार आहे, ते पण सी बी एस ईच्या पॅटर्ननुसार. आणि सगळे मुलं हुशार असणार आहे, कारण तिथं जे सीटं असतात ते सगळे हुशार हुशार मुलांनाच तिथं म्हणजे तुम्ही एक्झाम दिली, तुमची कॉम्पिटिशन दुसऱ्या मुलाबरोबर असणार आहे, बरोबर? तर तुमची कॉम्पिटिशन ज्यांच्यावर असणार ते सगळेच मुलं हुशार असणार आहे. याचा अर्थ की त्या विद्यालयामध्ये पूर्ण जिल्ह्यातले हुशार मुलं असणार, मग दुसऱ्या जिल्ह्यामध्ये पूर्ण जिल्ह्यातले हुशार मुलं चांगले जे एक्झाम दिले असतात. नंतर ह्यांचा नववीला एक उपक्रम असतो मित्रांनो, म्हणजे कसा माहिती आहे का की आपल्या शाळेतले काही मुलं किंवा आपल्या जिल्ह्यातले काही मुलं मुलं तिकडे नॉर्थच्या साय शाळेमध्ये जाणार, तिकडचे काही मुलं इकडे येणार, म्हणजे म्हणतो ना आपण स्टुडंट्स एक्सचेंज प्रोग्राम असतो तो त्या टाईपचा, म्हणजे हिंदी भाषिक मा भागामध्ये जाणार, हिंदी भाषिक भागातले आपल्या भागामध्ये येणार, हे अशा प्रकारचं तेव्हा नव नव नववीला असतं. तर तसंसुद्धा आपल्याला ह्या गोष्टी काय म्हणू शकतो आपण त्याला मित्रांनो, फोकस केला पाहिजे ह्या गोष्टीवरती. ठीक आहे, चला तर बघूया. बघा परीक्षेची मूलभूत माहिती मित्रांनो थोडक्यात सांगतो सगळ्यांना. जे एन व्ही सी टी म्हणजे काय, जवाहर नवोदय विद्यालय सिलेक्शन टेस्ट, बरोबर. ही एक टेस्ट आहे असते. ही कोण घेते मित्रांनो, ही टेस्ट घेतल्या जाते जवाहर नवोदय विद्यालय कमिटी किंवा नवोदय विद्यालय कमिटीद्वारे. ठीक आहे, इयत्ता सहावी प्रवेशासाठी असते. कशासाठी मित्रांनो, सहावीमध्ये तुम्हाला एंट्री करायची असेल तर त्यासाठी असतो. परीक्षेचा प्रकार काय मित्रांनो, ऑब्जेक्टिव्ह परीक्षा आहे. म्हणजे तुम्हाला अशी ओ एम आर शीट असते, पहिला प्रश्न असेल त्याचे ऑब्जेक्टिव्ह समजा ए बी सी डी असे असतात, की तुम्हाला एक गोल देणार, हा एक गोल देणार, हा एक, आणि तुम्हाला सांगितलं म्हणजे आपल्याला वाटलं की पहिल्या प्रश्नाचं उत्तर सी आहे बाबा, तर आपल्याला काय करायचं आहे, त्या सीला असं गोल करायचं आहे ओ एम आर शीटनं. ठीक आहे, आता कोणते पेन वापरायचे वगैरे काय ते ब्ल्यू पेन नसतो मित्रांनो, सॉरी रेड पेन नसतो कधी, तर ते आपण इन डिटेल बाकीच्या लेक्चरमध्ये कधी बघूया, पण लक्षात ठेवा की अशा प्रकारे तुम्हाला करायचं असते. पूर्ण मित्रांनो पूर्ण परीक्षा असते शंभर गुणांची किंवा शंभर मार्काची. वेळ किती असतो, दोन तास किंवा आपण त्याला म्हणतो एकशे वीस मिनिटे, बरोबर. दोन तास आणि एकशे वीस मिनिटे असतात. त्याच्यामध्ये मित्रांनो तीन विभाग असतात, तीन विभाग असतात. पहिला विभाग मानसिक योग्यता, ठीक आहे, ह्याला म्हणतो आपण मेंटल ॲबिलिटी. काय म्हणतो आपण आपल्याला इंग्लिशमध्ये मेंटल ॲबिलिटी किंवा रिझनिंग सारखं. पन्नास गुण असतात. गणिताला मित्रांनो पंचवीस गुण असतात आणि भाषा या विषयाला पंचवीस गुण असतात. पण जास्त वेटेज कुठे मित्रांनो, ह्याचं मेंटल ॲबिलिटीला जास्त वेटेज आहे. ठीक आहे, पंचवीस गुण असतात आणि एक म्हणजे तीन विभाग असतात आणि तुम्हाला परीक्षेसाठी पात्र होण्यासाठी तिन्ही विभागामध्ये तुम्हाला असं नाही की एखादा विद्यार्थी सगळीकडे आउट ऑफ मिळवल, इकडे झिरो झिरो मिळवल, असं जमत नाही. तिन्ही विषयामध्ये तुम्हाला मार्क मिळवणे तेवढेच महत्त्वाचे आहेत आणि तिघांचे मिळून तुमचे मार्क लागणार आणि त्यानुसार तुमची मेरिट लिस्ट काढली जाणार आहे. निगेटिव्ह मार्किंग असते का याच्यामध्ये, तर निगेटिव्ह मार्किंग नसते याच्यामध्ये. आणि प्रत्येक एका गुण एका मार्काला एक वन पॉईंट टू फाईव्ह म्हणजे एका प्रश्नाला one point two five marks असतात मित्रांनो, एका प्रश्नाला एक एक पॉईंट पंचवीस मार्क्स असतात. ठीक आहे, हे आपल्याला तेवढं समजलं. बघूया पुढं अंकगणित अभ्यासक्रम. आता मित्रांनो इथं अंकगणिताचा अभ्यासक्रम आपल्याला करायचा आहे. अंकगणिताचा अभ्यास करताना आपल्याला अंकगणितामध्ये नेमके कोणते कोणते घटक आहेत, त्या घटकावरती कशा प्रकारचे प्रश्न असतात, हे सगळ्या इन डिटेल गोष्टी माहीत झाल्या तर आपण ॲटोमॅटिकली स्वतः स्वतःद्वारे एखादी प्रश्नपत्रिका तयार करू शकतो. ठीक आहे, तर बघा काय बघा संख्यांचे प्रकार.
पहिलं काय मित्रांनो, संख्यांचे प्रकार. वेगवेगळ्या संख्या असतात, नैसर्गिक संख्या असते, पूर्ण संख्या असते, अपूर्णांक असते, दशांश संख्या असते, समसंख्या असते, विषम संख्या असते. म्हणजे असे वेगवेगळे संख्यांचे जे प्रकार आहेत, तर वेगवेगळे संख्यांचे जे प्रकार आहेत ते प्रकार आपण अभ्यास म्हणजे आपण याचा अभ्यास केला पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्या परीक्षेमध्ये फायदा होऊ शकतो. नंतर भिन्न म्हणजे काय म्हणतो, डिफरन्स म्हणजे तुलना काय मित्रांनो, तुलना तुलना म्हणजे कोणता अपूर्णांक मोठा आहे, कोणता छोटा आहे, किंवा संख्या कोणती मोठी आहे, कोणती छोटी आहे, बेरीज वजाबाकी, किंवा कधी कधी प्रश्न असे असतात असे असतात बघा, दोन छेद पाच आणि सहा छेद तीनपैकी कोण मोठा आहे, किंवा सहा छेद सात छेद चारपैकी कोण मोठा आहे, दोघांपैकी कोण मोठा आहे, अशी तुलना असते कधी, किंवा कधी कधी यांची बेरीज असते, अपूर्णांकाची बेरीज किंवा वजाबाकी असते. म्हणजे अशा वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न तुम्हाला ह्या दुसऱ्या टॉपिकमध्ये विचारले जाऊ शकतात. तिसरं मित्रांनो काय बरं, दशांश रूपांतरण किंवा क्रिया. म्हणजे समजा कसं झिरो पॉईंट झिरो सहा अधिक झिरो पॉईंट झिरो पाच अधिक झिरो पॉईंट एकशे अकरा किती आहे, ह्याचं उत्तर बेज बेरीज किती आहे, वजाबाकी किती आहे, अशा प्रकारचे क्वेश्चन्स तुम्हाला दशांश रूपांतरण किंवा क्रियामध्ये विचारतात. लसावी मसावी काढणे हा सुद्धा तुम्हाला एक टॉपिक असतो. लसावी मसावी काढता आला पाहिजे, सोप्या प्रकारचे प्रश्न असतात. लसावी मसावी म्हणजे काय, हे बेसिक लेवलचे प्रश्न. सगळे प्रश्न तुम्हाला मित्रांनो बेसिक म्हणजे बेसिक इन the sense की प्रश्न सोपे असतात, थोडं ट्रिकी असतात, म्हणजे कधी कधी ट्रिकीनेस असतो त्याच्यामध्ये, पण तुम्ही जर व्यवस्थित सॉल्व केलं, प्रॅक्टिस केली तर प्रश्न तुम्हाला सोपे जाऊ शकतात. ठीक आहे. टक्केवारी, समजा एखादी गोष्ट आहे, समजा एका विद्या विद्यार्थ्याला पाचशेपैकी चारशे पन्नास मार्क मिळाले तर त्याला किती टक्के मार्क मिळाले, किती टक्के मार्क मिळाले, असं तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. म्हणजे असे वेगवेगळे प्रश्न तुम्हाला विचारतात. गुणोत्तर व प्रमाण ह्याला म्हणतो म्हणतो मित्रांनो आपण रेशो अँड प्रपोर्शन म्हणतो. म्हणजे समजा एखादं मिश्रण आहे किंवा एखादं लिक्विड आहे, समजा एखादं दूध वा दूध समजा आपण घरी घेतो, किंवा समजा आता आपल्या ज्यांच्या घरी गाई म्हशी आहेत त्यांचं काही हे नाही, पण ज्यांच्या घरी गाई म्हशी नाही, समजा आपण शहरातले लोक समजा कन्सिडर केले तर एखादा दूधवाला तो काय करतो, काही दूध टाकतो, काही त्यात पाणी मिश्रण करतो. मग समजा दुधाचं प्रमाण तीन आहे, पाण्याचं प्रमाण दोन आहे, म्हणजे असं काही ना काही मिक्सिंग करतात आणि त्यानुसार पाच लिटर दूध आणलं त्यांनी, तर टोटल दुधाचे प्रमाण किती, टोटल पाण्याचे प्रमाण किती फक्त, म्हणजे अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला गुणोत्तर व प्रमाणामध्ये विचारले जाऊ शकतात. काळ, काम, वेग हा सुद्धा प्रश्न, अशा प्रकारचे सुद्धा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलेले जातात. किंवा स्पीड काय, एखादी गाडीची स्पीड एवढी एवढी आहे तर तिला पोहोचायला इतका वेळ लागतात, किंवा एखादा माणूस एवढा काम करतो फास्ट तर दोन माणसं आले तर अजून काम हळू होईल, फास्ट होईल, म्हणजे अशा डिफरंट डिफरंट टाईपचे प्रश्न तुम्हाला विचारतात. आता नंतर इथं क्षेत्रफळ, परीघ, वर्तुळाचे क्षेत्रफळ, वर्तुळाचं परीघ किंवा घनफळ, घनाचे घनफळ, हे असे फॉर्म्युले तुम्हाला विचारले जाऊ शकतात. समजा क्षेत्रफळ एरिया काढायचा एखाद्या एरिया, ठीक आहे, किंवा आपण त्याला म्हणतो पेरीमीटर, परिघला पेरीमीटर काढायचा, किंवा क्यूब किंवा म्हणजे अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला ह्याच्यावरती विचारले जातात. वेगवेगळे आपल्या आकृती असतात बघा, घन असतो बघ, इष्टिका चिती वगैरे अशा प्रकारचे काही ना काही डायग्राम आपल्याला दिलेले असतात, तर त्याच्यावर सुद्धा प्रश्न आपल्याला विचारले जातात. सरासरी, सरासरी म्हणजे पाच मुलांच्या मार्कांची बेरीज एवढी एवढी आहे, तर सगळ्यात त्यांची सरासरी काढा, मार्कांची सरासरी काढा. किंवा असं पाच वस्तू आहेत, समजा एखाद्या विद्यार्थी त्यांनी हा पेन दहाला आणला, दुसऱ्यांनी वीसला आणला, कोणी तीसला आणला, कोणी चाळीसला आणला, तर वर्गातले सर्व मुलांचे किंवा वर्गातले दहा मुलं असतील, दहा मुलांनी पेन आणले तर सरासरी पेनची किंमत किती, म्हणजे अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला सरासरीवरती किंवा वय असतं किंवा पाचवीच्या वर्गातील मुलांचे वय एवढे एवढे आहे, चौथीच्या वर्गातल्या मुलांचे एवढे आहे, तर शाळेचे शाळेतील एकूण विद्यार्थ्यांच्या वयांची सरासरी किती, म्हणजे असे कसेही प्रश्न तुम्हाला ते टॅकल करून फिरवून फिरवून विचारणार, तर ते आपल्याला म्हणजे प्रश्न सोडवता आले पाहिजे. नंतर साधे व चक्रवाढ व्याज. साधे व्याज म्हणजे काय मित्रांनो, समजा आपण एखादी रक्कम घेतली एखाद्याकडून शंभर रुपये किंवा हजार रुपये घेतली उसने आपण एखाद्या मित्रांकडून, त्याच्यावरती ते व्याज लावणार, मग तो व्याज नंतर आता मला सांगा आपण एखाद्याकडून रक्कम घेतली ती काय फ्रीमध्ये आपल्याला देणार आहेत का, तर ती रक्कम आपल्याला व्याजासहित परत द्यावं लागते. मग त्याच्यावरती सरळ व्याज का चक्रवाढ व्याज हे अशा प्रकारचे क्वेश्चन्स आपल्याला विचारल्या जाऊ शकतात. नंतर आकडेमोड व संख्याश्रेणी, ह्याच्यामध्ये काय की आकडेमोड म्हणजे काय, समजा पर्सेंटेज दिला, समजा कधी कधी समजा चाळीस टक्के चाळीस टक्के गुणिले दोनशे किंवा असं काहीतरी असतं, किंवा म्हणजे असे आकडेमोड टाईपमध्ये असते, किंवा समजा चाळीस भागिले पाच गुणिले तीन अधिक दोन ह्याचं उत्तर किती, अशा प्रकारचे डिफरंट डिफरंट टाईपचे प्रश्न आपल्याला एक्झाममध्ये येतात. अशा प्रकारे सिलेबस असतो. आता याचा अर्थ एवढाच सिलेबस आहे का, तर एवढा सिलेबस मॅथ्स या घटकावरती आहे. ह्याच्यामध्ये अजून एक दोन गोष्टी ॲड होऊ शकतात, म्हणजे की काही घटक आपण ह्याच्यामध्ये मिक्सिंग स्वरूपात, म्हणजे असा काही एखादा घटक तो एखाद्या मोठ्या घटकाच्या अंडर सब म्हणतो ना आपण त्याला, सब टॉपिकच्या अंडर तो कव्हर होऊ शकेल. पण असं आहे की एवढे हे मेन मेन टॉपिक्स आहेत जे की आपल्याला करणं कंपल्सरी आहे. ठीक आहे, पुढे बघूया. नंतर काय दिलं बघा आपल्याला, प्रश्नांचे विश्लेषण आणि मागील वर्षावर आधारित प्रश्न. ठीक आहे, म्हणजे काय, भिन्न व दशांश. ह्याच्यावरती मित्रांनो मागच्या वर्षी म्हणजे मागच्या वर्षी म्हणजे मागच्या वर्षीच नाही, म्हणजे ऑन अँड ॲव्हरेज सरासरी म्हणतो ना आपण, तर त्याच्यावरती म्हणजे मागच्या आपण जर प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण केलं तर तीन ते चार प्रश्न मित्रांनो ह्याच्यावरती विचारलेले आहेत. टक्केवारी किंवा अनुपात, अनुपात म्हणजे काय मित्रांनो, रेशो, रेशो म्हणतो आपण त्याला. रेशो म्हणजे काय मित्रांनो, रेशोला आपण काय म्हणतो, गुणोत्तर. ह्याच्यावरती मित्रांनो तीन एक प्रश्न विचारलेले आहेत. सरासरी आणि व्याजवरती सर दोन दोन प्रश्न आत्तापर्यंत विचारलेले आहेत. काळ, काम, वेग ह्या घटकावरती दोन प्रश्न विचारलेले आहेत. लसावी मसावीवरती एक ते दोन प्रश्न विचारले असतील. आकडेमोडवरती तीन ते चार प्रश्न आहेत. क्षेत्रफळ परिघावरती दोन प्रश्न आहेत. आणि इतर गोष्ट किंवा अदर्समध्ये आहेत की जे म्हणतो म्हणतो की मिसलेनियस म्हणतो आपण त्याच्यामध्ये, की म्हणजे मॅथ्सचा प्रकार असतो पण तो असा एकदम टॉपिकच्या अंडर कव्हर करता येत नाही, तर त्या अदर गोष्टीमध्ये सुद्धा दोन ते तीन प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारलेले आहेत. ठीक आहे, तर अशा प्रकारे प्रश्नांचं स्वरूप आहे. आता तयारीसाठी मित्रांनो महत्त्वाचे सूत्रे म्हणजे काय मित्रांनो, सूत्रे म्हणजे काय, काही फॉर्म्युला दिले का डेफिनेशन आपल्याला, म्हणजे याचा अर्थ काय बघा, सरासरी म्हणजे काय असती, एकूण बेरीज भागिले संख्या. सरासरी समजा आपल्याला सांगितलं की पाच चार तीन दोन सॉरी हे अशा संख्या आहेत, ह्यांची सरासरी काढा. मी काय करणार आहे, पाच अधिक चार अधिक तीन अधिक दोन भागिले किती संख्या आहेत मित्रांनो, चार संख्या, म्हणजे पाच आणि चार नऊ, नऊ तीन बारा, बारा आणि दोन चौदा, चौदा भागिले चार करा, तुमचं उत्तर सरासरीचे होऊन जाईल. म्हणजे अशा प्रकारचे क्वेश्चन तुम्हाला सरासरी या टॉपिकवरती असतात. वेग बरोबर अंतर भागिले वेळ, बरोबर आपल्याला माहिती आहे वेग बरोबर किंवा व्हेलॉसिटी बरोबर बरोबर म्हणजे आपण मराठी म्हणतो ह्याला वेग, वेग बरोबर डिस्टन्स अपॉन टाईम म्हणजे अंतर भागिले वेळ, बरोबर. म्हणजे व्ही is equal to अंतरला म्हणतो आपण डिस्टन्स आणि ह्याला म्हणतो आपण time, V is equal to D upon T. अशा प्रकारचे क्वेश्चन असतात. L C M S C F काढा, दोन संख्यांचा एल सी एफ आणि एच सी एफ यांचा गुणाकार जर केला तर तो गुणाकार दिलेल्या दोन संख्या एवढा असतो. म्हणजे अशा प्रकारचे क्वेश्चन असतात. साधे व्याज म्हणजे काय मित्रांनो, पी इंटू बघा P into R into T भागिले शंभर. आता याचा अर्थ काय होतो, पी म्हणजे प्रिन्सिपल किंवा मुद्दल म्हणतो याला आपण. म्हणजे आपण किती रक्कम घेतली, एखाद्याकडून आपण रक्कम घेतली, पाचशे रुपये घेतले, हजार रुपये घेतले, शंभर घेतले, वीस घेतले, तर ते म्हणजे प्रिन्सिपल असते किंवा मुद्दल असते. आर म्हणजे काय, रेट ऑफ इंटरेस्ट, किती टक्क्याने घेतले, दोन टक्क्याने घेतले, पाच टक्क्याने घेतले, दहा टक्क्याने घेतले, पंधरा टक्क्याने घेतले, वीस टक्क्याने घेतले, त्याला म्हणतो आपण रेट ऑफ इंटरेस्ट. आणि टी म्हणजे काय, टाइम पिरियड, किती वर्षासाठी आपण घेतले, त्याच्याकडून रक्कम पण आपण दोन वर्षासाठी घेतली का एका वर्षासाठी घेतली का तीन वर्षासाठी घेतली, तर ह्याला म्हणतो आपण मित्रांनो काय म्हणतो याला आपण साधे व्याज, हा फॉर्म्युला आहे. ठीक आहे, नंतर टक्केवारी, टक्केवारी म्हणजे काय मित्रांनो, भाग भागिले एकूण गुणिले शंभर. म्हणजे काय, समजा एखाद्याला मी मगाशी दिलं उदाहरण, पाचशे मार्क आहेत, पाचशेपैकी साडेचारशे मार्क मिळाले, मग टक्केवारी किती, त्याला आपण गुणिले शंभरनी करा. मग एखादा विद्यार्थी आहे त्याला पाचशेपैकी साडेचारशे मार्क मिळाले तर त्याला किती टक्के मार्क मिळाले पर्सेंटेजमध्ये, मग काय असं करणार आपण, zero cancel zero cancel zero हाय झिरो कॅन्सल, म्हणजे पाच एक पाच, पाच नऊ पंचेचाळीस नव्वद, म्हणजे मित्रांनो नव्वद टक्के त्या विद्यार्थ्याला मिळालेले आहेत. म्हणजे जे एखाद्याला पाचशेपैकी साडेचारशे मार्क मिळाले म्हणजे नव्वद टक्के मार्क मिळालेले आहेत. अशा प्रकारचे प्रश्न फॉर्म्युले आपल्याला पाठ पाहिजेत, जेणेकरून आपण कोणताही प्रश्न विचारला असेल तर सोडवू शकतो. असं इन डिटेल ॲनालिसिस जर तुम्ही केलं, मागील प्रश्नपत्रिका बघितल्या, सराव प्रश्नपत्रिका बघितल्या, तर तुम्हाला ह्या गोष्टी सगळ्या समजून येतील. ठीक आहे, पुढे बघूया उदाहरणे व सराव प्रश्न. बघा एक आता आपण थोडेफार एक दोन उदाहरणं घेतली तुम्हाला थोडं समजण्यासाठी, अंदाज येण्यासाठी की कशा प्रकारचे प्रश्न असतात. बघा पहिला प्रश्न काय दिला, तीन छेद चार अधिक दोन छेद तीन, बरोबर. आता मित्रांनो ह्या प्रश्नाला कसं सोडवायचं बघा, असे प्रश्न सोडवताना आता हा काय, ह्याला म्हणतो आपण अपूर्णांक, सॉरी ह्याला म्हणतो आपण अपूर्णांक आहे आणि हा तीन छेद चार पूर्ण अपूर्णांक आहे. तीन म्हणजे काय, अंश आहे, चार म्हणजे छेद आहे, दोन म्हणजे अंश आहे, तीन म्हणजे छेद आहे. आता मला सांगा ह्यांची बेरीज दिली, बेरीज दिल्यानंतर ह्या जे छेद आहेत त्या छेदाला जर आपण समान छेद असतील तर आपण डायरेक्टली त्यांची अंशाची बेरीज करतो आणि छेद जो कॉमन आहे तो खाली लिहितो. इथं समान छेद आहे का, नाही आहे. मग अशा वेळेस आपण काय करतो, तिरपा गुणाकार किंवा त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात क्रॉस मल्टिप्लिकेशन. म्हणजे कसं करणार आपण बघा, तीन गुणिले तीन, ठीक आहे, अधिक हा दोन आहे, दोन गुणिले चार, म्हणजे ह्या तिघा दोघांचा गुणाकार केला, मध्ये चिन्ह अधिकचं आहे, मग अधिक लिहून काढलं, नंतर परत दोन गुणिले चार केलं आणि खाली चार गुणिले तीन, म्हणजे ह्या दोघांचा गुणाकार अधिक ह्या दोघांचा गुणाकार भागाकारमध्ये ह्या दोघांचा गुणाकार, म्हणजे बघा तीन त्रिक नऊ अधिक बेचोक आठ भागिले चार त्रिक बारा. नऊ आणि आठ किती झाले मित्रांनो, नऊ आणि आठ सतरा झाले, सतरा छेद बारा तुमचं उत्तर आलेलं आहे, सतरा छेद बारा तुमचं उत्तर आले. जर इथं मायनस असतं, वजाबाकी असती तर आपण इथं वजा केलं असतं, नऊमधून आठ गेला म्हणजे उत्तर आलं असतं तुमचं एक छेद बारा. काहीच नाही, सगळी प्रोसिजर सगळ्या स्टेप सारख्याच आहेत, फक्त अधिक आहे का वजा आहे त्यानुसार तुम्हाला सोडवायचं आहे. पुढचा प्रश्न दिला बघा, काय दिलं, जर वीस टक्के सूट असेल तर पाचशे रुपयाची वस्तू कितीला मिळेल. समजा एखादी वस्तू आहे, पाचशे रुपयाची वस्तू आहे, दुकानदार काय म्हणतो, आपण म्हणतो कमी करा कमी करा, तो काय म्हणतो नाही मी कमी करत नाही, एक काम करा, आपण म्हणतो डिस्काउंट किती देतो, वीस टक्के डिस्काउंट आहे, पण मग द्यायचे किती त्याला पैसे, त्याला द्यायचे किती पैसे हे प्रश्न पडतो ना आपल्याला. मग हे तो म्हणेल द्या दहा रुपये कमी, द्या वीस रुपये कमी, मग ते बरोबर आहे का चूक आहे. तर ज्यावेळेस आपल्याला टक्केवारी काढता येईल त्यावेळेस आपल्याला ह्या गोष्टी समजणार आहे. समजा बघा दुसरा प्रश्न कसं सोडवायचा, बघा जर वीस टक्के सूट असेल तर पाचशेची वस्तू कितीला मिळेल. बघा आता हा पहिला प्रश्न झाला, हा दुसरा प्रश्न सोडूया, इथं तिसऱ्या प्रश्नाला जागा ठेवतो. ठीक आहे, आता मला सांगा पाचशेची वस्तू आहे, बघा पाचशेची वस्तू आहे, सूट किती आहे रे वीस टक्के, म्हणजे गुणिले वीस आणि भागिले काय मित्रांनो शंभर. जेव्हा टक्के हा शब्द येतो असं वीस टक्के हा जे चिन्ह येतं त्याच्याबरोबर ज्याच्या नंतर येतं त्याच्या खाली आपल्याला शून्य घ्यायचे, शंभर घ्यायचे. वीस टक्के म्हणजे वीस नंतर टक्के आलं तर वीसच्या खाली आपण शंभर घेतले, बरोबर. पाचशेच्या वीस टक्के रक्कम काढा अगोदर, शून्य शून्य कॅन्सल शून्य शून्य कॅन्सल, म्हणजे हा काय झाला पाच गुणिले वीस म्हणजे हा झाला शंभर. म्हणजे पाचशेच्या वीस टक्के म्हणजे काय झाला, पाचशेच्या वीस टक्के म्हणजे शंभर आलं. त्यांनी काय सांगितलं, वीस टक्के सूट दिली कोणावरती, पाचशे रुपयावरती, म्हणजे पाचशेची वस्तू होती आपली, त्याच्यावरती सूट भेटली आपल्याला वीस टक्के, मग आपल्याला किती उत्तर आलं, शंभर आलं. आपण जर पाचशेतून शंभर वजा केले उत्तर आपलं आलेलं आहे चारशे, म्हणजे ती वस्तू आपल्याला चारशे रुपयाला मिळणार, चारशे रुपयाला दुकानदार देणार. का बरं, पाचशेच्या वीस टक्के शंभर आहे, वस्तूची किंमत मूळ पाचशे आहे, पण डिस्काउंट दिल्यामुळे ते शंभर रुपये मायनस होणार, मग पाचशे मायना वजा शंभर किंवा पाचशे मायनस शंभर आपलं उत्तर आलं आहे चारशे रुपये. त्या वस्तूची किंमत चारशे रुपये असणार आहे, किंवा चारशे रुपयाला ती वस्तू आपल्याला विकत, आपण म्हणजे विकायला पाहिजे ती वस्तू, किंवा विकत दुकानदार ती वस्तू म्हणजे ती वस्तू दुकानदार विकेल आणि ती वस्तू आपल्याला चारशेला मिळेल. ठीक आहे, पुढं काय दिलं बघा, वाहनाने साठ किलोमीटर दोन तासात पार केले तर वेग किती. आता वेग म्हणजे काय मित्रांनो, बघा V is equal to D upon T, म्हणजे व्ही म्हणजे काय velocity, distance upon time. V म्हणजे काय असतो रे, वेग बरोबर डिस्टन्स म्हणजे अंतर भागिले वेळ, वेग बरोबर अंतर भागिले वेळ. ठीक आहे, आता वेग किती आहे, वाहनाने साठ किलोमीटर बरोबर अंतर दिले आपल्याला, ठीक आहे, वेग दिलेला आहे साठ किलोमीटरचा, आणि दोन सॉरी वेग नाही दिला, हा दिलेला आहे आपल्याला किलोमीटर म्हणजे अंतर दिलेलं आहे. तर मी वाहनाला जायचं आहे साठ किलोमीटर, ठीक आहे. वाहनाचा वेग किती आहे, दोन तासाचा आहे. तर मित्रांनो उत्तर आलेलं आहे तीस. म्हणजे आपला वेग किती आहे, तर आपला वेग आहे तीस किलोमीटर किंवा वाहनाचा वेग आहे तीस किलोमीटर प्रति तास, किंवा आपण त्याला काय म्हणतो थर्टी किलोमीटर पर आवर. इंग्लिशमध्ये विद्यार्थी जे असतील ते बघा, आपण त्याला म्हणतो थर्टी किलोमीटर पर आवर. म्हणजे वाहनाचा वेग काय आहे, तर वाहना टोटल अंतर किती आहे, पूर्ण अंतर किती आहे, साठ आहे किलोमीटर आहे, आणि वेळ किती आहे, तर दोन तासामध्ये आपण ते कव्हर केलं. मग एका तासामध्ये किती कव्हर केलं आपण, तीस किलोमीटर कव्हर केलं. म्हणजे एका तासात तीस, दुसऱ्या तासामध्ये तीस, म्हणजे वाहनाने साठ किलोमीटर पार केलं. म्हणजे तीस किलोमीटर प्रति तास किंवा तीस किलोमीटर पर आवरचा वेगनुसार गाडी आपली चाललेली आहे वाहनाचा. अशा प्रकारचे प्रश्न मित्रांनो एक्झाममध्ये असतात. तर तुम्हाला हे फॉर्म्युले माहीत पाहिजे, प्रॅक्टिस केली पाहिजे क्वेश्चन्स, तेव्हा तुम्हाला ह्या अशा गोष्टी येणार, उत्तर येणार. जोपर्यंत तुम्ही स्वतःहून सॉल्व बघा, मॅथ्स हा आणि बुद्धिमत्ता असं म्हणजे मॅथ्स रिजनिंग हा जो असा प्रकारचा प्रश्न घटक आहे मित्रांनो, तुम्ही जेवढी स्वतःहून परीक्षा प्रॅक्टिस करताल, जेवढा सराव करताल, त्याशिवाय तुम्हाला उत्तर येणार नाही, तुमची स्पीड वाढणार नाही, ॲक्युरसी येणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय म्हणू शकतो की तुमचा पेपर वेळेत कंप्लीट होण्यासाठी तुम्हाला योग्य वेळेमध्ये किंवा फास्ट स्पीडमध्ये तुम्हाला त्या गोष्टी करणं कंपल्सरीच आहे, त्याशिवाय पर्याय नाही. ठीक आहे, चला पुढं आता तयारी कशी करायची मित्रांनो. तयारीसाठी काही टिप्स आपण दिलेल्या आहेत, कसं करायचं बघा. दररोज तीस ते पंचेचाळीस मिनिटे गणित सराव करा. याचा अर्थ काय मित्रांनो, तीस ते पंचेचाळीस मिनिटे. आता हे जनरल मी दिलेलं आहे की समजा जे विद्यार्थी ऑन अँड ॲव्हरेज असतील, समजा की थोडा तीस ते पंचेचाळीस मिनिट जे विद्यार्थी थोडे चांगले असतील त्यांनी तीस ते पंचेचाळीस मिनिटात त्यांचा चांगला सराव होईल. एखाद्या विद्यार्थ्याचा सराव तीस मिनिटात होईल, एखाद्या विद्यार्थ्याचा थोडं गणित कच्चं आहे किंवा पाठीमागे आहे त्यांना एक ते दीड तास लागू शकतो. पण म्हणजे हे ऑन अँड ॲव्हरेज तीस ते चाळीस मिनिटं आपण परी प्रॅक्टिस रोज केली पाहिजे, वेगवेगळे प्रश्न घेतले पाहिजे, सोडवले पाहिजे, पाढे पाठ केले पाहिजे, वर्ग पाठ केले पाहिजे, वर्गमूळ पाठ केले पाहिजे, घनमूळ किंवा घनपाठ केले पाहिजे, त्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. नंतर मागील सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, मागील वर्षांचे पेपर सोडवा. प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन सगळ्यात पी वाय क्यू आपण त्याला म्हणतो मित्रांनो, पी वाय क्यू म्हणतो त्याला, P Y Qs, P Y Qs म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स. हे जर सोडवले तर काय समजतं आपल्याला, नेमकं हे जे एक्झाम घेणारे आहेत त्यांच्या मनात चाललंय काय, किंवा प्रश्नाची लेवल वाढत चालली दरवर्षीप्रमाणे, कमी होत चाललेली आहे, प्र काठिण्यता कशी आहे, किंवा प्रश्न कशा स्वरूपाचे येतात, ते त्याच्यामधले किती समजले आपल्याला, किती समजले नाही. तर हे सगळ्या गोष्टी समजून घेण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे मित्रांनो, तर मागील वर्षाचे प्रश्न तुम्ही सोडवले पाहिजे. मॉक टेस्ट सोडवा, वेळेचे नियोजन करा. मॉक टेस्ट म्हणजे काय, बरोबर टाईम लावून, घडी लावून, स्टॉपवॉच लावून तुम्ही टेस्ट सोडवायची आहे. बरोबर बसायचं, दोन तासाचा वेळ आहे म्हणजे शंभर प्रश्न आहेत आपल्याला, सगळे गोष्ट प्रश्न आहेत, सॉरी ऐंशी प्रश्न असतात आपल्याला जवळपास, आणि दोनशे मार्क आपल्याला मिळवायचे आहेत. तर कसं करणार आपण, तर आपण करणार मित्रांनो दोन तासाला एकशे वीस मिनिटाला आपण घडी लावून बसायचं आहे, त्याच्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही, त्याच्याशिवाय पर्याय नाही. ठीक आहे, पुढं काय दिलं आपल्याला बघा, हां, आणि शंका लगेच दूर करा. म्हणजे काय मित्रांनो, एखाद्या विषयात डाऊट आहे, एखादी कन्सेप्ट समजली नाही, एखादं अडलेलं आहे आपल्याला, लगेच रिस्पेक्टिव्ह फॅकल्टीला भेटा. तुम्ही कुठं क्लास लावला असेल किंवा तुम्ही एखादा तुमची शाळेतले शिक्षक असेल, शिक्षिका असेल, मित्र असेल, मैत्रीण, भाऊ बहीण, काका काकू, वडील, आई, तुम्ही ज्यांच्याकडून तुम्हाला मॅथ्स समजते किंवा कोणत्याही गोष्टीचं शंका निरसन हो शंका निरसन होतं आहे त्यांच्याकडे जा लगेच आणि ते सॉल्व्ह करून घ्या. म्हणजे काय होतं की नंतर मग काय होतं, आपण ते विसरून जातो किंवा नंतर करू नंतर करू, मग काय होतं की त्याच्या रिलेटेड एखादी कन्सेप्ट पुढच्या चॅप्टरमध्ये आली, मग तो पण आपला चॅप्टर समजत नाही. मग नंतर काय होतं, हळूहळू नाही यार मॅथ खराबच आहे, मॅथ आवडतच नाही, मॅथ्स अवघड जातं, ही अशी भीती आपल्या मनात बसते. ही भीती टाळण्यासाठी मित्रांनो काय करायचं आहे, शंका आला की शंका आली की लगेच दूर करायचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे. पुढे बघा, संपूर्ण तयारीसाठी उपयोगी स्रोत. आता पुस्तकं काय काय मित्रांनो बघा, नवोदय वेबसाईटवरील नमुना प्रश्नपत्रिका, नवोदय जी आपली वेबसाईट दिलेली आहे त्याच्यावरती नमुना प्रश्नपत्रिका किंवा ती सॅम्पल पेपर असतो बघा, तो पेपर आपल्याला बघायचा आहे. बालभारती गणित इयत्ता पाचवीचं पुस्तक. आता मग मित्रांनो ही एक्झाम तुम्ही कधी देणार आहात, पाचवी देणार आहात, कधी, कशासाठी, सहावीपासून तुम्हाला नवोदयमध्ये जायचं आहे. मग पाचवीमध्ये एक्झाम द्यायची याचा अर्थ काय, बालभारतीचं पुस्तक गणिताचं मित्रांनो आपण सॉल्व केलं पाहिजे, कंप्लीट पुस्तक म्हणजे सगळं सॉल्व केलं पाहिजे. ठीक आहे. नंतर एन सी आर टीचं पुस्तकसुद्धा, एन सी आर टीच्या पुस्तकांचा अभ्यास करा मित्रांनो, विशेषतः इयत्ता पाचवी आणि सहावीची गणिताची पुस्तके. बघा कसं असतं की तुम्हाला सांगितलं मी, सहावीपासून बारावीपर्यंत शिक्षण फ्री आहे, पूर्ण जिल्ह्यातले मुलं तुमच्याबरोबर कॉम्पिटिशन करणार आहेत. याचा काय अर्थ मित्रांनो, कॉम्पिटिशन हार्ड आहे, सगळ्यांना इच्छा आहे नवोदय जायची, कारण शिक्षण फ्रीमध्ये तर होतंच, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट चांगल्या क्वालिटीचं शिक्षण तुम्हाला मिळते. तुमच्या आईवडिलांचा त्रास नंतर आयुष्यात कमी होणार आहे, त्यांना तुमची फीस, शाळेची फी भरा, क क्लासची फी भरा किंवा अजून काही गोष्टी असतील, पुस्तकाची फी भरा, काहीही त्यांना बारावीपर्यंत बघायचं नाही तुमच्याकडे. म्हणजे एवढे तुमचे आईवडील बिनधास्त. बरं, सगळ्यात महत्त्वाचं जाऊ दे, आईवडिलांचं काय पैसे भरायचं कधीच काही नसतं, सगळे आईवडील आपल्या मुलांसाठी सगळ्या गोष्टी करतात. पण सगळ्यात महत्त्वाचं काय मित्रांनो, तुम्हाला सी बी एस सीच्या धर्तीवरती किंवा सी बी एस सी बोर्डचं शिक्षण तुम्हाला मिळणार आहे. आणि तुम्ही अभ्यास कोणाबरोबर करणार आहात, तुमच्या जिल्ह्यातल्या टॉप मुलांबरोबर अभ्यास करणार आहात. कॉन्फिडन्स वाढणार, कॉम्पिटिशन वाढणार, शिक्षक लोक तसे असणार हुशार शिकवणारे, म्हणजे अशा सगळ्या गोष्टी असतात मित्रांनो. त्यामुळे ही एक्झाम खरंच खूप इम्पॉर्टंट आहे. मग ह्या एक्झाममध्ये टिकण्यासाठी काय करावं लागेल, जरी तुम्ही पाचवीत असलात तरी तुम्हाला काय करायचं आहे, सहावीचं ग सुद्धा गणिताचं पुस्तक आणि पाचवीचं सुद्धा गणिताचं पुस्तक कोणाचं, एन सी आर टीचं आपल्याला सॉल्व करायचं आहे. म्हणजे जेवढे कन्सेप्ट, जेवढ्या गोष्टी सिलेबसला हे आहे ते आहे, काही घेणं नाही, जेवढं सोडता येईल मॅथ्स सोड सोडता म्हणजे सॉल्व करता येईल, सोडवत राहता येईल तेवढं सोडत राहा, त्याच्याशिवाय पर्याय नाही. ठीक आहे. चल पुढे काय दिलं बघा आपल्याला. आता निष्कर्ष म्हणजे याच्यामध्ये शेवटी काय बघा, काय अंकगणिताला मित्रांनो पंचवीस गुण असतात. ठीक आहे, योग्य तयारीने सहज मिळवता येतात, शंभर टक्के बरोबर आहे. सूत्रे पाठ न करता समजून घ्या आणि सराव करा. मित्रांनो सूत्र जे असेल ते पाठ करायची काही गरज नाही, म्हणजे पाठ तर ठीक आहे, पाठ करावं लागतं, पण थोडं समजून पण घ्या ना, ट्रिक असते. समजा एखादा फॉर्म्युला आहे, आता हा फॉर्म्युला आहे ए प्लस बीचा वर्ग, काय फॉर्म्युला आहे, A square plus two A B plus B square. ठीक आहे, आता पाठ तर करावाच लागतो, पण मग लक्षात कसं ठेवणार? पहिल्या संख्येचा वर्ग अधिक दुसऱ्या संख्येचा वर्ग अधिक दोन गुणिले पहिले पद गुणिले दुसरे पद, म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला पाठ करता आले पाहिजे, पाठांतर झालं पाहिजे. ठीक आहे, आणि बघा सरावच यशाची गुरुकिल्ली आहे. सगळ्यात मोठं स्टेटमेंट किंवा सगळ्यात मोठी गोष्ट आहे, तुम्ही जेवढी प्रॅक्टिस करता आणि जेवढं सराव करता त्याच्याशिवाय तुम्हाला उत-, म्हणजे ऑप्शन नाहीच आहे काही मित्रांनो. म्हणजे आता आपल्याला सायकल, तुमच्यातले काही विद्यार्थी मित्र असे असतील की कोणाला सायकल चालवता येते, कोणाला येत नाही. तर सायकल चालवता येणारे मित्र कसे असतात की ज्यांनी सराव केला असतो, त्यांचे वडील रोज घेऊन जाणार किंवा आई घेऊन जाणार किंवा भाऊ घेऊन जाणार किंवा बहीण घेऊन जाणार. दोन दिवस तुम्ही पडला असाल किंवा काय गोष्टी झाल्या असतील, पण तुम्ही जोपर्यंत सराव करत नाही तोपर्यंत तुम्हाला ही गोष्ट म्हणजे शक्यच नाही आहे. त्यामुळे तुम्ही प्रॅक्टिस करा, सराव करा, त्याच्याशिवाय तुम्हाला काहीही पर्याय नाही आहे. ठीक आहे, काहीही पर्याय नाही. ओके, तर अशा प्रकारे मित्रांनो आपण आजच्या लेक्चरमध्ये अंकगणितचा अभ्यास कसा करायचा, कोणते कोणते पॉईंट्स आहेत, कशा पद्धतीने करायचा, कसे प्रश्न येतात, कशा गोष्टी आहेत, हे आपण इन डिटेल बघितलं आहोत. पुढच्या लेक्चरमध्ये आपण बुद्धिमत्ते या बुद्धिमत्ता घटकाचा त्याच्यामध्ये घटक अभ्यास कसा करायचा, कसे प्रश्न असतात हे बघणार आहोत आणि हळूहळू आपण लेक्चरला सुरुवात करणार आहोत. तर तोपर्यंत तुम्ही काय करा मित्रांनो, अभ्यास करायला सुरुवात करा. आपले लेक्चर हळूहळू येणार आहेत. काही डाऊट असतील, काही क प्रश्न असतील तुमच्या मनामध्ये, अवश्य कमेंट करा किंवा आपल्या नंबरवरती कॉल करा, तुम्हाला त्याचं सोल्युशन लगेच मिळेल. ठीक आहे, आज थांबूया इथे, पुन्हा भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत अभ्यास करत राहा. Thank you.